हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर हा ब्लॉग खूप दिवसापासून एडिट करायचा राहिला होता, शेतातल्या कामामुळे वेळच भेटत नव्हता. सो आज एडिट केला आहे. शिवचं bornhan आणि थोडंसं बाकी आहे. तर बघा, बोरणांसाठी आई आणि बहीण भाऊ येणार होते. मग हळदी कुंकू सकाळी दुपारनंतर झाल्यानंतर दुपारून लगेच स्वयंपाकाची थोडी तयारी केली. काय आणले मला खायला दे बरं का माव, मला दे बरं का खायला.
हा,
मलाच आणले, मलाच आणले, मला दे बरं का.
<laughs> तुला नाही, शिवला आणलंय ग. होय.
ही एक घेते मला.
हा, ती मम्मीला आणलं. अरे शिव, ती मम्मीला आणले की नाही का तुला आणलं?
ती कॅडबरी तुला बरं, कॅडबरी मी घेते, ती तू कुरकुरे तू खा.
हा,
तू सगळं तुझी माऊ आहे का एकटीची? माझी बी आहे की, माझी बी आहे.
शिवच आहे की आमचं, शिवच आहे की.
डम्या गाव.
सगळीच काढलं का हो?
हा, सगळ्याला द्यायच्या, सगळ्याला द्यायची बरं का, थोली थोली.
सगळ्याला दे, सगळ्याला दे हो.
तर बघा शिव खूप आगाव आहे, त्याला काय आणलं का कुणाला देत नाही, माझं सर्व आहे म्हणून बसतो. तर बघा हळदी कुंकवाचा दिवस होता. मग आल्या आल्या मग बहिणीला पण हळदी कुंकू वगैरे लावून वाण वगैरे देऊन ओटी वगैरे भरून जे आमच्याकडे हे असतं त्याप्रमाणे हळदी कुंकवाचं पण झालं आमच्या दोघींचं. नंतर आई पण आली होती, मग आईला पण हळदी कुंकू वगैरे लावून वाण वगैरे देऊन सर्व छान अशी हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर 5 वाजता बोरणांची तयारी करायची होती. मग पटकन हळदी कुंकू वगैरे करून घेतलं. आई शक्यतो येत नाही, पण खूप दिवसातून सवड काढून आली होती बोरणांसाठी शिवच्या. म्हणजे खूप दिवसातून शिवची पण गाठ नाही झालेली, तुझी पण म्हणजे माझी पण, त्यामुळं मग आली होती वेळात वेळ काढून. तर बघा मस्त असं इकडं फुगे वगैरे फुगवायचे चालू होते शिवचे ते, आणि थोडासा स्वयंपाक चालू होता आणि थोडा केला होता. नंतर हळदी कुंकू वगैरे करून bornhan वगैरे तर त्याची तयारी करायची होती. शिवचं मस्त खेळायचं ते चालू होतं. तर बघा इथं शिव काय कपडे वगैरे घालायला काय करायला तयारच व्हायना गेलता. मग शेवटी त्याच्या पप्पांकडून ते घालायला तयार झाला. ते खूप भारी वाटलं, नाहीतर कायच घालायचं कपडे पण नको, काय तसले ते दागिने पण घालायचे वगैरे नको म्हणत होता. पप्पांनी त्याला मग त्याच्या पप्पांनी कसं तरी हे करून ते घातले बघा. तर मस्त शांत बसला होता, वाटलं नव्हतं घालल म्हणून, पण घातलं त्यानं. तरी पण काहीतरी आगाऊपणा थोडा थोडा चालूच होता.
तर बघा शिवला इथं मस्त तयार केले आणि इकडं पटकन झटपट मी आणि बहीण आणि भावानी फुगे वगैरे फुगवले आणि बाकीची तयारी वगैरे चटकन पटकन करून घेतली. छान असं फुलं पण आणली होती आईनी आणि बाकी चॉकलेट वगैरे सर्व मस्त चालू होतं आणि मस्त डेकोरेशन झालं. आणि निषिद्ध शिवचं चालू होतं फोटोशूट. त्याला हसायला सांगत होते तर तो कसा हसत होता बघा, हा हा करून हसत होता. सगळेजण त्याच्याकडे बघून हसायचे. मग नंतर इथं ताट वगैरे रेडी झाले आता आणि आमचा छोटा कृष्ण मस्त पाटावरती उभा राहिला, विठ्ठलासारखा उभा राहिला होता. तर बघा असं छान असं डेकोरेशन केलं होतं, छोटंसंच साधंच केलं होतं. खूप गडबडीत मागच्या वर्षी खूप केलं होतं, घरचे फुलं वगैरे होते त्यामुळं ह्या वर्षी असं शॉर्ट बट स्वीट असं छोटंसंच केलं. तर बघू शकता तुम्ही विठ्ठल आमचा मस्त उभा राहिला इथं. आता बायकांना वगैरे बोलून ओवाळायचं वगैरे आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडे bornhan करतात. तर बघा आता सर्वांचं ओवाळायचं वगैरे चालू होतं. जे काही फोटोज आहेत ते काढलेले ते शेवटी मी ब्लॉगच्या शेवटी टाकेनच. तर जे व्हिडिओ काढले ते भावानी काढलेत, मी माझ्या माझ्या कामात होते त्यामुळे मी एक पण नाही काढला. मग भैयानी काढलेले होते तेवढे याच्यामध्ये टाकलेत मी. तर बघा आजीसोबत मस्त आजीनं ओवाळलं शिवला, सगळ्यांनी ओवाळलं होतं पण व्हिडिओ नाहीत काढले. तर आता इथं शेरामध्ये चुरमुरे जे हे केलेले आहेत, लहान मुलं ते चुरमुरे वगैरे घेतात, तर ती चुरमुरे वगैरे मस्त भरले शेरामध्ये. आणि आता सर्वजण मिळून चुरमुऱ्यांनी आंघोळ घालायची आहे. तर एक शेर म्हणजे शेरांनाच घालतात आमच्या इकडं, अशी म्हणजे पद्धत आहे. आणि पाटावर बसला शिव, आत्याच्या किंवा मामाच्या आईच्या असं कोणाच्या पण मांडीवर बसलं तरी चालतं, पण तो पाटावर एकदम छान बसला होता, त्यामुळं मग पाटावरच बसू दिलं त्याला. आणि इथं सर्वजण ज्या बायका आल्या होत्या बोरणांसाठी त्यांनी आम्ही त्या सर्वांनी मिळून छानपैकी शिवला बघा असं bornhan घातलं आणि खूप छान बसला होता तो खाली. आणि इकडं व्हिडिओ काढत काढत इकडं फोटोशूट पण चालू होतं. तर बघा नंतर खाली जास्त मुलं आली नव्हती, कारण सगळ्यांचं एकाच दिवशी bornhan गावामध्ये शक्यतो होतं, त्यामुळे थोडीच मुलं होती. मग तेवढ्यांना सर्व चुरमुरे वगैरे दिले. तर इथं बघा आता चपात्या आणि थोडंसं तळण वगैरे काढायचं राहिलं होतं. तर आईला नको म्हणलं, पण आई पण करू लागते म्हणली. आई आणि आत्या चपाती करतेत आणि मी पापड वगैरे छोट पापड ते तळून घेते.
आणि मस्त बघा संध्याकाळी मग बाकीचा ब्लॉग नाही शूट केला मी. मस्त जेवण वगैरे सगळ्यांनी करून आई गेली नंतर संध्याकाळीच आणि बहीण राहिली होती मग. आणि सगळं रात्रीचे शिल्लक राहिलेले चुरमुरे शिवच्या शाळेमध्ये दिले होते. आणि आता बहिणीचं ते पहिल्या संक्रांतीचं थोडंसं फोटोशूट करायचं होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी झालं, ते अगोदरच्या दिवशी करायचं होतं, पण कामानं ते काही शक्य झालं नाही. त्यामुळं बघा दागिने वगैरे आणले होते आणि थोडंसं फोटोशूट केलं मी. याचा शॉर्ट पण टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर नववधूची पहिली संक्रांत खास असते, त्यामुळं म्हणलं चला आपण करूया. तर छान असा बघा ब्लॅक साडी आणि छान असा मेकअप लुक केला होता. तर बघा छान असं केलं होतं थोडंसं झटपट कामाच्या वेळात वेळ काढून. तर बघा सकाळी ते झाल्यानंतर मग आम्ही दुपारून जरा वेळाने नंतर शेतात आलो. तिला पण शेतात मग खरबूज वगैरे खाण्यासाठी म्हणून मग घेऊन आले होते मी शेतामध्ये. तर बघा सर्व शेतात पूर्ण फिरून आलो आम्ही, फिरायचं झालं होतं. आणि इथं जे वरतीच्या बांधाच्या आंबे आहेत तिथल्या एका आंब्याला मोहर आलाय मस्त. बाकीच्या आंब्यांना नाही आलेला, पण एकाच आंब्याला आलाय आणि फुल पूर्ण झाडाला पूर्ण भरून असा एवढासा मोहर आलाय. आणि छोटे छोटे आंबे पण लागलेत काही ठिकाणी, दाखवते तुम्हाला. तर बघा कसला मस्त मोहर लागलाय. आणि इथं दिसत असेल बघा छोटे आंबे पण लागलेत. एकाच झाडाला लागलाय मोहर, बाकीच्याला कधी येतो काय माहिती, एकाला तर आलाय भरपूर. आणि शिव आणि माऊ मागं होते बोरं खाण्यात दंग. तर बघा शिवचे बोर मी घेतले होते म्हणून शिव कसा रडत होता बघा. त्याला खूप बोरं आवडतात, आंबट बोरं. <laughs> तर त्याचं बोर घेतलं म्हणून रडत होता तो. मस्त मग बांधावर बसून शिवचे एक दोन बोरं खाल्ले नाही, दोन तीन फोटो मस्त काढून आम्ही फिरून आलो मस्त. तर बघा ही ज्वारी आमची, थोडीशी ज्वारी केली अर्धा पाऊण एकर, बाकीचं सगळं खरबूज त्याचं आहे. तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहेच ते. तर अशी ज्वारी आहे. शिवला म्हणलं इथं बघ, तर फोटो काढू तसे, तर तो सोयाबीनच्या शेंगा त्याच्यामध्ये होतं, तो खाण्यात दंग झाला होता. तर बघा मस्त फिरून आल्यानंतर मस्त खरबूज कापला आम्ही सगळ्यांनी मिळून. मस्त खरबूज खाण्याचा आनंद घेतला. खरबूज आले तेव्हापासून खरबूज खाण्याचा आनंद काय रोजच घेतोय आम्ही तसं म्हणलं तर. आणि छान मस्त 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 खरबूज गोड गोड खाल्ले सर्वांनी. तर बघा इथं थोडीशी वांगी काढली होती, भरपूर आलेली होती वांगी, म्हणलं आईसाठी आणि बहिणीसाठी पण द्यावे आणि घरी पण थोडे नेण्यासाठी मग थोडेसे वांगे वगैरे काढले. शिव पण इथं माझी थोडी मदत करत होता.
नंतर घरी आलो संध्याकाळी आणि संध्याकाळचा मग बाकीचा वेगळा बेत होता, पण संध्याकाळचा व्हिडिओ काय काढलाच नाही.
त्याला कधी कशाला
नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर बहिणीला जायचं होतं, गडबड संध्याकाळी बस ठेवून घेतलं होतं, सकाळी जायचं होतं लवकर.
मग काय घेऊ?
सकाळी सकाळी लवकर तिनं पटकन आवरून मग तिला हळदी कुंकू वगैरे लावून आपल्या इकडं जी रीत असते ती रीत आमच्या इकडं सोलापुरी भागात असते. आपल्या घरी कोण पण आलं तर त्यांना हळदी कुंकू लावायचं, ओटी भरायची, आपल्याकडे जे असेल ते म्हणजे काही साडी नेसवणे किंवा काय असेल तर ते करणे. तर त्याप्रकारे मग ते झालं आणि मग सकाळी लवकरच बहीण जायला निघाले. तर शिव बघा नंतर कसं करत होता.
अरे इथे उद्या लगेच येणार आहे, त्यांचं काका बोलवायला लागले तर
उद्या लगेच येणार आहे माघारी. हा, काका बोलायले पिल्या, उद्या लगेच येणार आहे माघारी.
लगेच यायची रे बा.
तू येतो का? चल जानपूरला दीदी.
जायचं का तुला येळमला मावसोबत जातो का?
येऊ दे दीदी, चल.
हा नाही, त्यांनी दुकानात जाणार आहे तो.
नाना सोबत येतील की माघारी मग ह्याला ह्याला न्यायला बोलव नानाला पांगरीला.
ना ना कुठे यायच्यात आता?
चल येऊ दे.
पारूसच आहे ते. आंघोळ तरी केली का शिव?
असं जानपूरला तर जायचंय जानपूरला तर जायचंय की चल जानपूरला मामाकडं गाडीत आपल्या पप्पाच्या.
आंघोळ करून नाना सोबत जातो. आंघोळ
चल चल चल.
चल बरं, हा चल चल.
नाही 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 तू जात, चल.
रडत थोड्या वेळ रडत जाऊ दे.
चला आजी घेऊन चालली दीदी. एक मिनिट धर ग. आठ काय पडेल आठ.
शिव येते लगेच माऊ,
चला का आजी,
चल चल आपण
लगेच लगेच यायची मग.
लगेच येते.
सोडून येऊ आपण तिथवर. चल.
चल चल.
आता कधी भेट होती काय माहिती.
येतो तिकडं.
मी आता ह्यालाच येईल उरसाला आले तर 2 दिवस ते बी.
हा
चल बाळा,
आता ह्या कामाच्या आणि ह्यानं आजी सोबत जा, यायचं सोडून का नाही गं जायचं?
चल की माऊला गाडीत बसवून येऊ. हं, चल काकाला घेते मी. चल काकाला काकाला.
नाही राहू दे बसून, नको म्हणते परत अजून तिथे रडल ती जास्तच.
बाय पिल्या.
तर अशा प्रकारे छोटासा ब्लॉग होता आणि हे काही बोरणांचे फोटोज डेकोरेशनचे वगैरे आणि शिवचे आणि सर्व जेवढे होते त्यांचे काही फोटोज काढलेले, थोडेसे फोटोज आहेत. तर कसे वाटला आजचा ब्लॉग? थोडासा शूट केला आहे आणि कामाच्यानं तो पण एडिट करणं झाला नाही, इतक्या दिवस झालं. तर चला असे छान छान ब्लॉग येतील जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. नंतर फोटोग्राफरकडून काढले होते काही फोटोज, तर ते आणखी आलेले नाहीत, ते आल्यावर नंतर तुमच्याशी शेअर करेन. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.